नमस्कार, मी कृषीबिंदू प्रतिनिधी राम सुकाळकर. आज पुण्यांदा इकडं प्लॉटवर आलो आहे का, तर शेतकरी बघा फवाराच मारून राहिले, स्प्रे करून राहिलेत. शेतकऱ्यांची मुलाखत घेण्यासाठी आलतो आपण. दादा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, फवारा चालू आहे आता.
फवारा चालू आहे का?
हा.
बरं आहे, बरं आहे. दादा कोणता कांदा केला होता आपण हा?
कांदा आपला हा प्रभातचा आहे.
प्रभात.
हा.
अं, प्रभात कांदा कुठून खरेदी केला होता?
तो आपण आहे ना देवगाववरून खरेदी केला होता.
अरे बाप, देवगाववरून.
हा हा देवगाववरून.
प्रथम तर आपली ओळख सांगा.
माझं नाव सागर अशोक खेडकर, राहणार तामसवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
हा, बर, अहिल्यानगर.
हा.
तर अं, म्हणजे इथून तुम्ही तिकडे कांदा आणण्यास गेले देवगावला?
हा, तिकडे गेलो. हा.
तर अं, देवगाववरून आपण कांदा खरेदी केलाय.
हो, देवगाववरून.
तर अं, देवगाववरून काय आणलं होतं बरोबर असं मला ते म्हणायचं.
देवगाववरून काय झालं, आपले पाहुणे मंडळी भरपूर असल्यामुळे तिथं आहे ना त्यांनी हा प्लॉट आधी केलेला होता.
बर.
जो हा प्रभात सीडचा आहे हा प्लॉट त्यांनी याच्या अगोदर केलेला आहे.
हा
मग त्यांना त्याचे हा कृषी बिंदू शेड हा त्यांना त्याचा रिझल्ट चांगला आला.
हा, कृषी बिंदू सीडचा आपला प्रभात का? हम्म.
मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा घेतला.
बर बर.
आपण याचं म्हणजे साईज बी चांगली आहे, तुम्हाला सांगतो.
बर. हा
अं, वाढ क्षमता पण सध्या चांगली आहे आणि रोग पण थोडासा कमी आहे याला.
हा, हे काय बघतोय ना आपण, हे काय बघा, रोगटा पण कमी आहे.
आणि हा आणि याला जवळजवळ पाच तीन ते चार पत्ती याला निघतात.
हम्म. निघत्यात,
त्याच्यामुळं हा कांदा प्लॉट मला तरी दुसऱ्या याच्यापेक्षा थोडासा बरा वाटतो.
बरं वाटतं. म्हणजे याच्यात तुम्ही कांदे केले त्याच्यापेक्षा.
हा, कारण आता याला सध्या फक्त पहिली फवारणी चालू आहे. प्लॉट झालेला आहे आपला पन पन्नास ते पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे सध्या.
अरे बापरे, फक्त पहिला स्प्रे चालू आहे आपला.
हा, पहिला स्प्रे चालू आहे.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण आता कांद्याची पात पण बघू शकता तुम्ही कुठपर्यंत लागते. आणि पंजा पण असं भरपूर,
मान पण भरपूर वाढलेली आहे.
हा पंजा बघू शकता आपण, मान पण अशी झाड आहे. अजून फक्त पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे हा प्रभात कांदा. तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही अजून?
बाकी शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे का आपण जो समजा ट्रेंडिंगला जो चालणारा असतो, ज्याला चार पत्ती पाच पत्ती जो असतो शेतकऱ्याच्या हिशोबाने, मार्केटच्या हिशोबाने, तर या कांद्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा कांदा आम्हाला बाकीच्या या सीडपेक्षा जरा बरा वाटला.
हा हा बर. हा हा बरा वाटला
कारण याला म्हणजे स्प्रे पण पाहिलाच आहे, नाही तर आतापर्यंत दोन स्प्रे दुसऱ्या कांद्याला होऊन जाते.
पहिलाच होऊन जात, बरोबर आहे,
त्याच्यामुळे दुसऱ्या शेतकऱ्याला हे सांगू शकतो आपण का तुम्ही पण एकदा या प्रभातचा एकदा कांदा करून बघा.
करून बघा,
तुम्ही जर हा कांदा केला तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल, फायदा होईल, शंभर टक्के फायदा.
निश्चितच फायदा होईल. हा बरोबर, तुम्ही ऐकूनच हा कांदा केलाय आणि निश्चितच याला दोन ते तीन चार पत्ते आहे आणि टिकवून क्षमता पण त्याची भरपूर आहे.
हा हा नक्की नक्की, हो नक्की. चांगली आहे. हा,
म्हणजे तुम्ही कधी पण मार्केटमध्ये विकू शकता त्याला.
चांगल्या बाकीच्या कांद्यापेक्षा चांगला विकू शकतो. हा रेट याला चांगला भेटू शकतो, कारण याला तीन ते चार पत्ती निघते खाली.
हा व आपले का हा हा शंभर टक्के शंभर निघतातच, म्हणजे कधी पण विकला तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
हो, प्रॉब्लेम नाही, काही झालं. टिकवण क्षमता चांगली आहे त्याची.
ठीक आहे, धन्यवाद. हा हा आपला एक नंबर सांगा शेतकरी मित्रांनो.
माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी ऐंशी सत्त्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
ठीक आहे दादा, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल आभार.
धन्यवाद.